आपल्या परिस्थितीची जाणीव असणाऱ्या व्यक्तीला आपल्याकडे कमी असलेल्या गोष्टीची लाज आणि जास्त असलेल्या गोष्टीचा माज कधीच वाटत नाही. स्वतःच्या स्वभावातील साधेपणा जपण्याचा प्रयत्न करा. कदाचित उद्या तोच तुमच्या ओळखीचा ब्रँड बनेल. एखाद्याने केलेला तुमचा अपमान हा प्रत्येक वेळेसच चुकीचा नसतो. कधीकधी तुम्ही काहीतरी करावं म्हणूनच कोणी तुमचा अपमान करत असेल. माणसाचे बाह्यरूप पाहण्यासाठी कॅमेरा पुरेसा ठरतो, पण माणसाचे अंतर्गत रूप पाहण्यासाठी संवेदनशील मनाची लेन्स वापरूनच पाहावे लागते, तेव्हाच ते समजते. आपले आई वडील भलेही अडाणी गरीब असतील, पण नेमकं जगायचं कसं हे मात्र तेच आपल्याला शिकवतात. आयुष्याचा प्रवास हा कधीही ठरवून होत नाही. जसं वळण येतं तसं प्रत्येकाला वळावं लागतंच. आपल्या पाठीमागे कोण काय बोलतो याकडे जास्त लक्ष देऊ नका, कारण तुमच्या पाठीमागे बोलणारे कायमच तुमच्या मागेच असतात, म्हणून ते तुम्हाला बोलत असतात. सर्वात सुरक्षित विमा म्हणजे देवावर विश्वास ठेवणे. फक्त चांगल्या कर्मांचा हप्ता हा रोज भरला की आपलं आयुष्य मात्र सुरक्षित होतं. देवाचा न्याय हा उशिरा जरूर होतो, पण कधीच चुकीचा नक्कीच होत नाही. एखाद्याचा अपमान करणं हे माणसाच्या स्वभावात असू शकतं, पण सन्मान करणं हे मात्र माणसाच्या संस्कारातूनच येते. प्रयत्न करताना एखादी चूक झाली आणि जर तुम्ही त्या एका अनुभवावरच थांबला तर तुम्ही केलेला तो एक प्रयत्नही मातीमोलच ठरतो. मनमोकळा स्वभाव ठेवला तर अनेक नातीही आपल्याशी जुळतात, पण तेच जर तुम्ही तुमची जीभ जर नको तिथे मोकळी सोडली तर मात्र जवळ असलेली नातीही तुमच्यापासून दुरावतील. म्हणून जीभ नको तिथे मोकळी कधीच सोडू नये. घडून गेलेल्या किंवा पुढे येणाऱ्या गोष्टींची जास्त चिंता करणे हे माणसाचा आत्मविश्वास कमी करण्याचं व मनस्ताप वाढवण्याचे काम करत असते. आपल्याला काही सत्य माहीत असतानाही फक्त समोरचा कोणत्या पातळीपर्यंत जाऊन आपल्याशी खोटं वागतो हे पाहण्यासाठी कधीकधी शांत राहावं लागतं. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.